कोणतेही वाटण न वापरता, जास्तीचे मसाले न घालता सकाळच्या गडबडीत अगदी दहा मिनिटात बनवून तयार होणारी लपतपी बटाट्याची भाजी, त्याचसोबत पौष्टिक खमंग खुसखुशीत असं आपलं thalipith आणि ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारा आपला हा फ्राईड राईस. चला तर मग मंडळी, आजचा हा खास बेत आपण बनवलेला आहे नवरोबांच्या डब्यासाठी. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा, नवरोबा नक्की खुश होतील. कितीही सुगरण असलं तर कधीकधी कामामध्ये किंवा गडबडीमध्ये भाजीमध्ये मीठ जास्त होतं किंवा तेल जास्त होतं, तर यासाठी काय करायचं हे व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण हा टिफिन अगदी तीस मिनिटात बनवून तयार करणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता एक पेंडी मी लाल माठाच्या भाजीची घेतलेली आहे. तुम्ही अशी पाने पाने घेऊ शकता किंवा थोडासा देठाचा भाग घेतला तरीही चालेल. भाजी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, त्यानंतर धुवून मग चिरायची आहे. जर का भाजीला माती वगैरे असेल तर दोन ते तीन पाण्याने तुम्ही भाजी धुवून घेऊ शकता. नंतरून थोडंसं नितळल्यानंतरून त्यातलं पाणी याला चिरून घ्यायचं आहे आणि एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. एक वाटी चिरलेली भाजी, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद आणि एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घेऊन सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचा गोळा तयार करतो अगदी त्या पद्धतीचा. जास्त घट्टसरही नको किंवा जास्त सैलसरही नको. इथे बघू शकता या पद्धतीने आपला पीठ मळून झालेला आहे. दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात आपण हे पीठ. चला तर मग तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. इथे बघू शकता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, तो तेलामध्ये हलकासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त याला करपवायचा नाही आहे, नाहीतर आपल्या भाजीला वास येऊ शकतो. एक बारीक चिरलेला टोमॅटो त्याच्यानंतर याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा बारीक चिरायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये कोणतेही वाटण घालणार नाही आहोत. टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झालं की याच्यामध्ये एक चमचा जिरं पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा सब्जी मसाला आणि एक चमचा आपला जो घरगुती काळा मसाला असतो तो घालून घेणार आहे. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे पाव चमचा कलरसाठी आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. सगळा मसाला टोमॅटोसोबत एक अर्धा ते एक मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले सगळे जे मसाले आहेत आणि टोमॅटो आणि कांदा आहे तो पूर्ण एकजीव होईल. इथे बघू शकता मस्तपैकी आपण मॅश करून घेतलेला आहे. मॅश करून झाल्यानंतरून इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून या पद्धतीने फोडीमध्ये चिरून घेतलेले होते, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे बटाटे ह्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतरही पुन्हा परतायचं आहे, म्हणजे आपला जो सगळा मसाला आहे त्याचं कोटिंग व्यवस्थित आपल्या बटाट्याला होईल. इथे बघू शकता त्यानंतर मी पाणी घातलेलं आहे. या भाजीमध्ये माझ्याकडून थोडंसं तेल जास्त झालेलं आहे गडबडीमध्ये, तर काय करायचं ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगते.
एक पाच ते दहा मिनटं आपली भाजी शिजते आहे तोपर्यंत आपण थालीपीठ तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता आपलं पीठ व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे. या पद्धतीने एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हातावरती असा गोल करून घ्यायचा आहे. तवा तापायला ठेवलेला होता, त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तव्याला ग्रीस करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने थोडंसं गोलसर करून तव्यावरती जसं आपण कापडावरती थालीपीठ थापतो त्याच पद्धतीचं तव्यावरती थापून घ्यायचं आहे. फक्त थापताना थालीपीठ हाताला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही पूर्ण लो ठेवायची आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित आपलं थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. नंतर कडेने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं आपल्याला थालीपीठ हे शिजवून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळी पहिलं थालीपीठ हे थापून घेऊ त्यावेळी गॅसची फ्लेमही लो असते आणि तवाही जास्त तापलेला नसतो. पण ज्यावेळी आपण दुसरं थालीपीठ करतो त्यावेळी मात्र तवा जास्त तापलेला असतो. त्यावेळी काय करायचं, आपल्या तव्यावरती थोडंसं पाणी शिडकायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे जे तव्याचं टेम्परेचर आहे ते कमी होईल. इथे बघू शकता पाच ते सहा मिनटं वाफवून घेतल्यानंतर मस्तपैकी आपलं थालीपीठ पलटवून घ्यायचं आहे. थोडंसं कडेने तेल सोडून किती छान कलर आलेला आहे, अतिशय खुसखुशीत होतं. त्यानंतर थोडंसं कडेने तेल सोडायचं आहे आणि झाकण न ठेवता पुन्हा याला दोन ते तीन मिनटं शेकून घ्यायचं आहे. अतिशय खुसखुशीत असं मस्त पौष्टिक थालीपीठ होतं, चवीला एक नंबर लागतं. बघू शकता काय मस्तपैकी कलर आलेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे थालीपीठ तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत आपली बटाट्याची भाजीही शिजलेली आहे, ते बघू शकता. थोडंसं तेल जास्त झालेलं होतं तर काय करायचं सांगते. या पद्धतीनं कढई किंवा पातेल्यामध्ये तुम्ही ज्याच्यामध्ये भाजी बनवणार आहात ते थोडंसं तिरकं करायचं आणि या पद्धतीनं खोलगट चमच्याने तेल काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकता वाटीमध्ये मी अगोदर तेल काढून घेतलेलं होतं आणि तुम्ही हे तेल पुन्हा कोणत्याही भाजीला वापरू शकता. इथे बघू शकता किती मस्तपैकी रसरशीत अशी वाटण न घालता आपली बटाट्याची लपतपी भाजी तयार आहे. खूप छान लागते ही सुद्धा चवीला, एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग भाताची तयारी बघूया काय करायची. ते बघू शकता एक मध्यम आकाराचं गाजर बारीक चिरून, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. भाज्या सगळ्या आपल्याला बारीक चिरायच्या आहेत, आपण याच्यामध्ये शिजवणार नाही आहोत भाज्या. त्यानंतर दोन तमालपत्र, चार लवंग, चार मिरी आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये हिरवा वाटाणा जरी घातला तरी चालेल. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे बघू शकता बासमती राईस जो असतो तो मी उकळीच्या पाण्यामध्ये एक दहा मिनटं शिजवून घेतलेला आहे. ऐंशी टक्के आपल्याला शिजवायचा आहे. शिजवताना मीठ घालायचं आहे. चला तर मग फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं दोन मिनटं तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये चिरलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. सगळ्या भाज्या एकदमच घालायच्या आहेत. इथे बघू शकता भाज्या घातल्यानंतर अर्धा ते एक मिनिट आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. शिजवायच्या नाही आहेत भाज्या, फक्त थोड्याशा हलक्याशा नरम करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता फुल गॅसवरती आपण अर्धा ते एक मिनटं भाज्या परतून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण भातामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं म्हणून अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा पदार्थ म्हणजे साखर. दोन चमचे साखर तुम्ही नक्की ॲड करा. साखरेने खूप छान टेस्ट येते या भाताला. इथे बघू शकता साखर घातल्यानंतर सुद्धा अर्धा ते एक मिनिट आपण परतून घेतलेला आहे फुल गॅसवरतीच. त्यानंतर आपण जो शिजवलेला भात होता तो सगळा भात याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. फुल गॅसवरतीच परतायचा आहे, म्हणजे आपला जो भात आहे तो शिजला जात नाही. व्यवस्थित अगदी हॉटेलमध्ये जसा फ्राईड राईस असतो अगदी सेम त्याच पद्धतीचा होतो. भातासाठी आपण ज्या भाज्या चिरलेल्या होत्या त्या तुम्ही रात्री चिरून ठेवू शकता आणि सकाळी नंतरून त्याला स्वच्छ धुवून भातामध्ये घालू शकता. म्हणजे काय होईल, तुमचा वेळही वाचेल. आपण बारीक भाज्या चिरणार आहोत त्यामुळे थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो आणि सकाळी आपला जो भात आहे किंवा डब्बा आहे तो पटकन तयार होईल. चला तर मग डब्बा भरून घेऊयात. एका डब्यामध्ये मस्तपैकी भात, बटाट्याची भाजी आणि आपण थालीपीठ घालून घेणार आहोत. तुम्ही जर का मोठी मुलं असतील तुमची थोडीशी पाचवी सहावीला किंवा नववी दहावीला तर तुम्ही या पद्धतीचा डब्बासुद्धा त्यांना बनवून देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हे थालीपीठ बनवू शकता. खूप छान लागतं, अगदी खुसखुशीत लागतं. बटाट्याच्या भाजीसोबत तर खूपच छान लागतं. त्यानंतर सगळे आपण डब्बे भरून घेतलेले आहेत, व्यवस्थित पॅक करून नवरोबांना टिफिन द्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने तुम्ही नक्की टिफिन बनवून बघा. तुम्ही मुलांना देऊ शकता, नवरोबांना देऊ शकता, नक्की सगळेच खुश होतील. नमस्कार मंडळी, मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया देऊन सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रमंडळीमध्ये सुद्धा शेअर करा. धन्यवाद.